आज तांबवा येथे एक जनसंवाद कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या कार्यक्रमाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले माझे मार्गदर्शक आदरणीय सुरेश तात्या पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश महासचिव तशा तसेच पार्टीच्या प्रवक्त्या दुसऱ्या माझ्या मार्गदर्शिका सुशीलाताई मोराळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष शंकररावजी जाधव, केज तालुक्यामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून आपली वेगळी ओळख या ठिकाणी निर्माण करणारे ईश्वरजी मुंडे, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले रमेशजी केदार, या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजयजी कराड, भगवंतजी वायबसे आणि ज्यांच्या अतिशय भावनिकतेतून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला ते माझे मित्र विनोदजी चाटे पाटील, धनु आबा, या गावचे पंडितराव, या गावचे अर्जुनरावजी, या गावचे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकांचे तालुक्याचे अध्यक्ष कैलासजी चाळक, तपशे साहेब, बचुटे साहेब, अशोकरावजी गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या तालुक्याच्या अध्यक्षा तस्लीमताई इनामदार, मुजमुले साहेब, माझ्यासोबत अंबेजोगाईला आलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तानाजीरावजी लांडगे साहेब, सुधाकररावजी जोगदंड, सर्वांचेच नावं घेता येतील. मगर सर, या गावचे सर्व ग्रामपंचायत सदस्य बिभीषणरावजी काकडे, थोरात साहेब, अशोकरावजी सूर्यवंशी, सर्वांचेच नावं घेता येतील. या गावचे सर्व मान्यवर, सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू आणि भावांनो, सर्वप्रथम मी तांबेश्वर भगवानच्या चरणी नतमस्तक होतो आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, संत वामन भाऊ, संत भगवान बाबा, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब या सर्वांच्या विचारांना प्रभावित होऊन आपण या समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये समाजकारण आणि राजकारण आपण सर्वांनी वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे आणि पाहिलेलं आहे.
माझ्यापूर्वी भगवंतरावजी यांनी बोलत असताना सांगितलं की ही तांबेश्वराच्या नगरी आहे, ही भूमी ही अशी भूमी आहे की या भूमीमध्ये जो कोणी म्हणजे मनातून काही इच्छा व्यक्त करेल ते पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही, अशा पद्धतीची ही भूमी आहे. आणि या भूमीमधला ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तुतारी हे चिन्ह मिळालं आणि त्याची सुरुवात काल या ठिकाणी रायगड या किल्ल्यावरून झाली आणि पहिलं या जिल्ह्यामधला पहिला कार्यक्रम हे या ठिकाणी तांबेश्वर या गावामध्ये होत आहे. हे खरोखरच माझ्यासाठी एक भाग्य आहे की ज्या गावाची परंपरा, या गावाची जे इतिहास आहे, हे इतिहास हे खऱ्या मार्गावर चालणारा आणि खऱ्या भूमिकेसोबत जोडणारा हा इतिहास या गावाचा आहे. आणि या गावाच्या कार्यक्रमापासून, तांबवा या गावापासून आज पक्षाच्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. हे खरोखरच या ठिकाणी माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. हे गाव हे परिवर्तनाचं केंद्र म्हणून या ठिकाणी संबंध या जिल्ह्याकडनं जिल्ह्यामध्ये किंवा या राज्यामध्ये या गावाकडे पाहा पाहिलं जाईल अशा पद्धतीचा विश्वास मला या ठिकाणी आहे. कारण तांबवा नगरी, भगवंतांनी या ठिकाणी सांगितलं की तांबवा नगरीमधले लोक कधी शब्द देत नाहीत आणि शब्द दिला तर तो कधी फिरवत नाहीत किंवा बदलत नाहीत, अशा पद्धतीचा इतिहास या गावचा आहे. मी पण या ठिकाणी तांबेश्वरांना साक्ष देऊन या ठिकाणी सांगतो, भविष्यामध्ये मी राजकारणामध्ये काय मिळत नाही मिळत, परंतु तुमच्यासोबत एक भाऊ भावाचं जी नातं मी या ठिकाणी निर्माण केलंय आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं, त्या नात्याला मी कुठं तडा जाऊ देणार नाही हे मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. कारण विनोदजी पाटील साहेबांनी माझ्याकडे एक फार मोठ माफक या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली. राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मला काहीतरी मिळालं पाहिजे, परंतु एकमेव उदाहरण मला या या ठिकाणी पाहायला मिळालं की मला काही नाही दिलं तरी चालेल, परंतु माझ्या गावचा माणूस जर तुमच्याकडं काम घेऊन आला तर तो आपल्याकडनं जर होणारं काम असेल तर तो परत नाही आला पाहिजे. हे एवढं मोठं त्यांनी या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. मला या ठिकाणी मन भरून आलेलं आहे की असा कार्यकर्ता मला या ठिकाणी मिळाला, हे मी स्वतःच या ठिकाणी भाग्य समजतो. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं, म्हणजे हे बोलण्याचं व्यासपीठ नाही, परंतु सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सांगू इच्छितो की मी ज्या घरातून आलो, माझ्या घरामध्ये कुणी राजकारणामध्ये नाही. योगायोगाने मी नगरसेवक, नगराध्यक्ष आणि आपल्या आशीर्वादानं आमदार म्हणून मला या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. मी आई योगेश्वरी देवीचा भक्त आहे आणि दररोज दर्शन केल्याशिवाय मी पाणी किंवा चहा सुद्धा पित नाही, एवढी श्रद्धा मला आई योगेश्वरी देवीच्या देवीवर आहे. आणि मी समाजकारणामध्ये राजकारणामध्ये येत असताना मी मनामध्ये तेच ठरवलंय की मी भविष्यामध्ये या समाजकारणात राजकारणामध्ये मला जी काही संधी मिळाली मिळेल, मला जी काही काम करण्याचं त्या ठिकाणी भाग्य मिळेल, त्या माध्यमातून काम करत असताना उपेक्षित गर-, गरीबातला गरीब माणूस त्याची सेवा करण्याची संधी मला आई योगेश्वरी देवी तू दे आणि माझ्या हातून भले एखाद्याचं चांगलं काम नाही झालं तरी चालेल, पण माझ्या हातून कोणाचं वाईट काम करण्याची बुद्धी मला या ठिकाणी करू नको. अशा पद्धतीचं मी समाजकारणात आणि राजकारणामध्ये काम करत असताना मनाशी खूणगाठ बांधलेली आहे. भले माझ्या, अ, निवडणुकीमध्ये माझ्या राजकारणात समाजकारणात माझ्या विरोधात त्यांनी काम केलेलं असेल आणि त्यांचं जर काम माझ्याकडे त्या ठिकाणी पडलं असेल आणि माझ्या हातानं जर ते काम होणार असेल तर ते काम मी जेवढ्या म्हणजे अधिक गतीनं करत तेवढा समाधान मला त्या ठिकाणी लाभतो. अशा पद्धतीचं काम मी नगरसेवक, नगराध्यक्ष आणि आमदार म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आमदार म्हणून काम करत असताना ज्या लोकांनी मदत केली त्यांचं तर काम केलंच, पण ज्या लोकांनी मला मदत केली नाही आणि त्यांचं माझ्याकडे काम पडलं तर तेवढंच सन्मानानं त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळं राजकारणामध्ये पद येतात जातात ते म्हणजे योगायोग असतो, परंतु तुम्हाला मिळालेल्या पदाचा वापर तुम्ही सर्वसामान्य लोकांसाठी जो उपेक्षित आहे त्या घटकापर्यंत पोहोचून त्याच्या जीवनामध्ये कसा तुम्हाला त्या ठिकाणी आनंद आणता येईल हा प्रयत्न करणं हे खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याचं त्या ठिकाणी काम असतं. या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष ज्या लोकांची सत्ता होती ते आज या ठिकाणी विकासाच्या नावाच्या गप्पा मारतात. जे या ठिकाणी काम सुरू आहे त्या कामाचा कशा पद्धतीचा दर्जा आहे आपण जर पाहिलं तर दो आठ दिवसापूर्वी केलेलं काम आज त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. असं एक निकृष्ट दर्जाचं काम या मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि ते सांगतात की आम्ही या ठिकाणी विकास करतो. माझं मला जर तुम्ही आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, मी तुमच्यासाठी रस्ता केला, एखादी नाली केली, सभागृह केलं, पाण्याची व्यवस्था केली, हे माझं कर्तव्य आहे ना, हे माझं कुणावरचं ते काही उपकार नाही. कारण तुम्ही मला जर आमदार म्हणून निवडून दिलं नसतं तर मला त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली नसती. म्हणून जे काही माझं काम आहे ते मी कर्तव्य म्हणून त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, मी कुणावर उपकार म्हणून ते काम या ठिकाणी नाही केलं पाहिजे, असा मानणारा मी या ठिकाणी कार्यकर्ता आहे. त्यामुळं तांब्यामधून आज या ठिकाणी परिवर्तनाची आपण नांदी या ठिकाणी त्याची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे गेल्या पंचावन्न वर्षापासून या समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना शेतकरी, शेतमजूर, या ठिकाणी महिला भगिनी, उपेक्षित जो घटक आहे त्याच्यापर्यंत विकासाची गंगा आणण्याचं काम या ठिकाणी सातत्यानं पवार साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे ते आपण सगळं उघड्या डोळ्याने या ठिकाणी पाहत आहे की आज माणूस या पक्षात आहे, उद्या दुसऱ्या पक्षात जातो, त्याला काही नीतिमूल्य काही राहिलेले नाही.